Hello guys, Shivkau blog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
ते यांना विचारा, ते बोलले.
आज आम्ही या सागर हॉटेलमध्ये म्हणजे कामोठ्याच्या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आलेलो आहेत. जेवण करायला आम्ही आज काऊच्या दाजीनी इन्व्हाइट केलेलं होतं. हे काऊचे दाजी आहेत, त्यांचे पण हॉटेल आहे, ते नेरूळला आहे. पण आज या हॉ- या हॉटेलमध्ये, कामोठ्याच्या हॉटेलमध्ये खास टेस्ट करण्यासाठी ते इथे आलेले आहेत.
माणदेशी तडका.
मग हाय काऊ, काय करते तू?
काय खाते?
काय खाते सांग ना.
सोलकडी,
हे काय आहे?
सोलकढी,
हे
अंडा मसाला,
मसाला,
अच्छा, हे
चिकन सुका,
चिकन सुक्का,
हे
तांबडा रस्सा,
तांबडा रस्सा,
हे
पांढरा रस्सा,
पांढरा रस्सा,
हे
मटन खिमा,
मटन खिमा,
काय मटन
खिमा.
खिमा,
खिमा. अच्छा, तुला कोणी दिले जेवायला?
त्यांनी
त्यांनी कोणी नाव नाहीये का? कोण आहेत ते? आ कोण आहेत? कुठले दाजी आहेत हे?
सांग की.
अगं, दाजीचं नाव तरी सांग. सांग, दाजीचं नाव सांग लवकर.
मला
<laughs> मग जेवण घेऊन जातात माघारी. येऊ दे. हा, चिमू दाजी आहेत ना? हे बघ, चिमू दाजीचं पण जेवण आलं. नाही, काय स्टार्टर आहे काय? हे काय?
मटन सुक्का, चिकन सुक्का, सॉरी.
चिकन सुका.
हां, ते मटन सुक्का,
हे ही थाळी कोणती?
मटन थाळी.
मटन. चला खाऊ.
हो मॅडम,
अजून काय?
मला चिकन.
तिकडे बघा, असं हॉटेलवर खायचं नाही. मटन खाल्ला तिकट आहे.
काय म्हणता सर?
उकड उकड माहिती आहे आपल्याला, मटन उकड आणि सूप असतं, त्यात पीस असतात.
त्या मशीनचं काय करायचं?
मटन उकड वगैरे काय आहे का आपल्याकडे? जे लहान मुलांना
मिसळ आहे आपल्याकडे.
मटन मटनमध्ये पाहिजे, मटन पीस आहे
आळणी मिसळ आहे. मटनमध्ये बनवू का?
आणि रस्सा बनवा आणि तो मटन पीस करा, म्हणजे मटन पीस ठीक आहे.
हां. ओके. कसं काय मग? मला वाटलं असं काही मशीन आहे वाटतं.
नाही, तुला काय खाणार? मी आणि सूप चिकन सूप खा.
ते कसं काय सूप?
छान सूप छान आहे. तुमचं मेनू कार्ड
मेनू कार्ड दे.
ते कुठलं आहे तुम्ही सांगा, कुठलं आहे तुम्ही सांगा की.
मी कराडचा आहे.
ते त्यांचं हॉटेल आहे.
सागर नॉनव्हेज मिसळ आपलं हॉटेलचं नाव आहे. कामोठ्यामध्ये आपलं हॉटेल आहे.
किती महिने झाले हॉटेल आपलं?
सहा महिने झाले आपल्या हॉटेलचे.
रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स छान आहे.
मेनू कार्ड बघा बघ.
हो, एकच फक्त, बाकी काहीच नाही. असं मोठं मटन थाळी एक, मटन
फीडबॅक तर देऊ शकता ना आम्हाला. बाकी मिसळमध्येच आहे.
सोलकढी खाते, सोनकढी पिते.
एक मटन खरडा द्या, मटन खरडा ना,
पी.
देऊ
आणि मटन खरडा एक
छान आहे गाडी.
कसं आहे? छान आहे सगळं, छान आहे ना?
हा.
टेस्ट करून बघितलं तू?
आणि कोंबडी वडे.
कोंबडी वडे.
हा, दोन प्लेट द्या.
कोंबडी वडे प्लेट देऊ का? चिकन कोंबडी वडे पण आहेत, मटन कोंबडी वडे पण आहेत.
प्लेट नाही नाही, मटन कोंबडी वडे, मटन कोंबडी वडे द्या फक्त.
थाळी
आणि अगोदर काय सांगितलं?
नाही, हे बघा, इथं बघा, आपल्याकडे काय आहे. मटन थाळी एक चिकन
मटन नाही नाही कोंबडी वडे फक्त पाहिजे, चिकनचं मला मटन नाही, सॉरी, हे द्या, हे मटन वडे द्या आणि दुसरं मटन खरडा द्या आणि प्लेट तीन लावा आणि आणि चपाती द्या.
इकडे मटन कोंबडी वडे आहे. मटन कोंबडी वडे थाळी देऊ ना?
थाळी नाही, ओनली कोंबडी.
नुसतं वडे देऊ का?
हा, नुसतं
वडे इकडे आहेत बघा. वडे साठ रुपयाला काहीतरी पाच पीस येतात आपल्याकडे.
हा, द्या, दोन प्लेट द्या आणि मटन खरडा द्या.
दोन प्लेट वडे आणि मटन खरडा.
हा, आणि प्लेट लावा तीन आणि चपाती द्या. मटन नाही ना, मटन नाही ना. एकच प्लेट आहे. त्याच्यामध्ये खावायचं नाही. नवीन व्हरायटी आहे, फेमस आता म्हणजे फेमस आहे. तुम्हाला स्वतः बनवून
हे काय आहे? काय म्हणायचं या प्लेटला?
वडे.
वडे, चिकन वडे.
नाही, खडा आहे, खडे मटण आहे.
खडं मग.
एवढे दिले एवढे कोंबडी दिले.
हा, कोंबडी.
अच्छा, हे वडे आहेत का? हा, हे कोंबडी वडे आणि चिकन थाळी. ग्रीन कलर दिसतोय, ग्रीन कलरचा दिसतोय हॉटेल. आम्ही पण जेवण केलं, खूप छान टेस्ट आहे. मटण थाळी वगैरे खाल्ली, सोनकढी कोल्हापूरची थाळी होती, पण कोल्हापूरला आम्ही गेलो होतो त्यापेक्षाही टेस्ट इथे छान लागली आम्हाला. सोनकढी किंवा पांढरा रस्सा, तांबडा रस्सा याची सुद्धा खूप छान लागली.
चिकन खरडा, मटन खरडा.
म्हणजे चिकन थाळी होती,
अं, नाही, मटन थाळी होती आणि मटन खरडा पण होता.
मटण थाळी होती, मटण खरडा पण होता, चिकन.
नवीन डिश आहे.
हा,
आपली नवीनच डिश आहे मटन खरडा म्हणून, ते पण आपण इथं चालू केलेलं आहे सागर नॉनव्हेज मिसळ कामोठ्यामध्ये.
अच्छा अच्छा, इथे नीलकंठच्या शेजारीच आहे, समोर पोलीस स्टेशनच्या समोर एकदम आहे. आणि या ओनर आहेत या हॉटेलच्या, आणि
हे होणारच तुम्ही
हे पण ओनरच आहेत, आणि हे पण
ओनरच.
होणार.
ओनरच आहेत. अच्छा, सगळे ओनरच आहेत, म्हणजे सगळे हॉटेल आता त्यांच्याविषयी थोडंसं ऐकूया आपण, ते काय म्हणतात. अच्छा, तुम्ही सांगा आता तुमच्या हॉटेलमध्ये स्पेशल थाळी कोणती आहे?
स्पेशल थाळी आपल्याकडे मटण थाळी आहे. गावावरून बकरे आणतात, गावठी बोकडाचं मटण बनवतो आपण.
अच्छा.
आणि चिकन मिसळ आहे आपल्याकडं, चिकन मिसळ, मटण मिसळ, मच्छी मिसळ, प्लस आपण व्हेजमध्ये वाल मिसळ, काजू मिसळ, मटकी मिसळ, पनीर मिसळ, चार मिसळच्या आहेत व्हेजमध्ये, चार नॉनव्हेजमध्ये आहेत.
अच्छा.
प्लस आपल्याकडं खरडा, सातारी खरडा चिकन आहे, ख सातारी खरडा मटण आहे, अक्का मसूर आहे स्पेशल आपल्याकडं. जसा शिवराज धाब्याला बनवतो तसाच आपण अक्का मसूर इकडं आपल्याकडं भेटतो.
अच्छा.
आपली स्पेशालिस्ट आहे चिकन थाळी पण आपल्याकडे आहे, मटन थाळी आहे, बाकी सगळं व्हेज.
चिकन थाळीची काय प्राइस आहे?
चिकन थाळीची प्राईज आहे दोनशे रुपये.
अच्छा.
त्यामध्ये तांबडा पांढरा रस्सा येतो, चपाती येतात, चिकन खिमा येतं, बॉईल अंडा येतो, कांदा लिंबू आणि जिरा राईस.
आणि मटन थाळीची काय प्राइस?
मटन थाळीची पण सेमच आहे. मटन थाळीची प्राईज आहे तीनशे रुपये.
अच्छा.
त्याच्यात गावठी बकऱ्याचं बोकडाचं मटन असतं, पाच पीस येतात त्याच्यात.
ओके. आणि स्नॅक्स पण भेटतं का इथं? स्नॅक्सचे वगैरे?
स्नॅक्स म्हणजे हे चिकन मिसळ आहे, आळणी मिसळ पण आपल्याकडे आहे.
अच्छा.
बच्चू लोकांसाठी, छोट्या मुलांसाठी आळणी मिसळ आपण हा ठेवलेला आहे मेनू.
Thank you. छान वाटलं तुमच्या हॉटेलमध्ये येऊन. मी आज पहिल्यांदाच आले होते. इतके दिवस राहिलं Kamothe मध्ये राहते, पण मी आज पहिल्यांदाच हे हॉटेल म्हणजे आले टेस्ट करायला.
ओके. आणि आपल्याकडं कोंबडे वडे पण आहेत कोकणातील.
अच्छा, आम्हाला दिले होते तुम्ही कोंबडी वडे पण आता घेतलेले आम्ही.
हां, कोंबडी वडे हे आपल्याकडे कोकणातली डिश आहे.
छान होते.
चिकन कोंबडी वडे पण आहेत, मटन कोंबडी पण कोंबडी वडे पण आहेत.
अच्छा.
Thank you.
Thank you.
तर गाईज, तुम्हाला हे हॉटेल कसे वाटले, हा Vlog कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर या हॉटेलमधले जेवणाची टेस्ट खूप छान वाटली, त्यांची व्यवस्थाही खूप छान होती. तुम्ही तुम्ही जर Kamothe त राहत असाल तर या हॉटेलला एकदा नक्की भेट द्या. गटारी स्पेशल हॉटेलमध्ये त्यांनी दोन चिकन थाळीवरती एक चिकन थाळी फ्री अशी ऑफर ठेवलेली आहे. ती ऑफर अन ती ऑफर लिमिटेडच आहे, म्हणजे गटारी स्पेशल आहे. त्या ऑफरचा तुम्ही नक्की लाभ घ्या. या हॉटेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या हॉटेलमध्ये पार्सलही मिळते, कॉलही करून तुम्ही पार्सलही घेऊ शकता. ॲड्रेसही मी शेअर केलेला आहे. चला तर मग लवकर हॉटेलला भेट देऊन या. आता काऊ आणि दाजी खरेदी करण्यासाठी कुठे गेले आहेत ते बघूया.
कैरी घेतलं, चॉकलेट,
चॉकलेट घेतले. अजून काय काय घेतले बघू.
क्रीम बेल
जेम्स घेतल्या. अजून?
अजून
अच्छा, ते काय आहे? पडायला लागलं ते. हम्म. अजून एवढा सगळा खाऊ घेतला. कॅन्डी घेतली. अजून? काढू नको, राहू दे.
कैरीवाला चॉकलेट घेतला.
अच्छा, चॉकलेट पण घेतला.
अजून कॅडबरी मोठी घेतली मी.
वाव, एवढी मोठी कॅडबरी.
आता हे
जेम्स. बर बास आता, चला.
आईस्क्रीम खाल्ला.
आईस्क्रीम पण घेतलं. चोकोबारचं आईस्क्रीम पण घेतलं.
झालं.
झालं झालं, काय झालं? किती खाऊ घेतलायस तू? बर बास. Thank you बोलायचं ना दाजीला.
हे पेढा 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 राहिला.
Thank you बोलली. हम्म, बरं बास, ठेव आता. तर घरी जाऊन खा. जा आता घरी, बाय.
हाय.
दा.
चिमू दाजीने मला एवढं खाऊ दिलं एवढं. अजून मी thank you बोल. बाय.